सोनी अकॅडमीमध्ये गरबा उत्सव साजरा झाला. कुपवाडच्या लक्ष्मी मंदिराजवळच्या चिन्मय पार्कसमोर असलेल्या सोनी अरेबिक अकॅडमीमध्ये 6 दिवस गरबा नृत्याचे प्रशिक्षण देण्यात आले. हा अनोखा इव्हेंट होता. यातून ऊर्जा आणि शारीरिक तंदुरुस्ती लाभते, चांगली जीवनशैली प्रोत्साहित होते. या सोनी अकॅडमीमध्ये मानसिक समुपदेशन केले जाते, तसेच आहार मार्गदर्शन करून विविध ऋतूमध्ये आपला आहार कसा असावा याचेही मार्गदर्शन केले जाते. महिलांना हा नृत्य प्रकार म्हणजे स्वतःला तंदुरुस्त ठेवण्यासाठी उत्तम व्यायाम प्रकार असल्याचे सांगण्यात आले.
नमस्कार, मी स्मिता कुलकर्णी. आज दिनांक 28/9/2024 रोजी विशेष गरबा उत्साहासाठी सोनी अकॅडमीमधील सर्व सदस्य आनंदाने हजर झाले आहेत. दिनांक 23/9/2024 ते दिनांक 28/9/2024 हे 6 दिवस अत्यंत माफक फी दरात गरबाचे प्रशिक्षण घेऊन आजच्या इव्हेंटसाठी सर्व आनंदाने हजर आहेत. गरबा हा केवळ नृत्य प्रकार नसून हे नृत्य सामूहिकतेची व ऊर्जेची जाणीव करून देतो. आपल्या सोनी अकॅडमी ॲरोबिक अकॅडमीमध्ये आपल्या मॅडम ॲडव्होकेट सोनी तायडे मॅडम नेहमी शारीरिक तंदुरुस्तीला व निरोगी जीवनशैलीला प्रोत्साहन देत असतात आणि अशाच प्रकारे वर्षभर अकॅडमीतर्फे विविध सणांचे व आपली भारतीय संस्कृती जपणाऱ्या कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. आपली पारंपरिकता जपून त्याला अत्याधुनिक फिटनेस यांचा सुरेख संगम साधून आत्तापर्यंत अनेक सदस्यांनी अकॅडमीचा लाभ घेतलेला आहे. मानसिक समुपदेशन, आहार सल्ला, ऋतुमानानुसार डाएट व व्यायाम यांचाही अनेक सदस्यांना खूप फायदा झालेला आहे. नुकतेच अकॅडमीने स्वतःच्या अशा प्रशस्त वास्तूमध्ये स्थलांतर केलेले आहे. तरी परिसरातील सर्व महिलांनी याचा लाभ घ्यावा असे संचालिका ॲडव्होकेट सोनी तायडे मॅडम यांनी आवाहन केलेले आहे. तरी अकॅडमीमध्ये सोयीनुसार सर्व बॅचेस अवेलेबल आहेत. यहाँ तो सिर्फ खुशियाँ मिलती है हे ब्रीदवाक्य मनात ठेवून आज इथे एकत्र येऊन ॲरोबिक्सच्या नियमित उपक्रमात एक नवा रंग भरून आम्ही गरबा हा एक विशेष व्यायाम प्रकार म्हणून घेत आहोत. धन्यवाद.